नाशिक इथल्या काळाराम मंदिर परिसरात दलित मागासवर्गीयांना मज्जाव केल्याचं पत्रक प्रसिद्ध झालंय. त्यामुळे दलित कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना आहे. अशा प्रकारे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनोरुग्णांवर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकरवादी पक्षानं हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं नवीन बस स्थानक परिसरात निषेध करत रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी हुपरी Kolhapur मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. नाशिक इथल्या काळाराम मंदिर परिसरात दलित मागासवर्गीयांना प्रवेश देणार नसल्याचं पत्रक प्रसिद्ध झालंय. त्यामुळे दलित कार्यकर्ते संतापले आहेत. अशा प्रकारे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रवृत्तींवर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकरवादी पक्षाच्या वतीनं हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं नवीन बस स्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. रास्ता रोकोमुळे हुपरी Kolhapur मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनकर्त्यांनी हुपरीचे पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे यांना निवेदन दिलं. रिपब्लिकन पक्षाचे I T sale जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, ॲडव्होकेट भीमसेन राजमाने, अनिल कांबळे, देवदास कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. आंदोलनात सुनील रास्ते, शरणम कांबळे, दीपक भोसले, निखिल बिरांजे, सागर कांबळे यांच्यासह भीम सैनिक सहभागी झाले होते.